बोल बरं एकदा.
अरे एवढंच ना, मग चल, माझ्या मित्रांनी एक नवीन केक शॉप टाकले, तिथे तुला फ्रेश खायला.
<laughs> एवढं गॅप घेणार का? तिथं तुला फ्रेश खायला घालतो का?
नाही नाही, नेट मला सांग, नेट सांग.
तर आता इकडे चपाती वगैरे माझ्या करून झाल्यात आणि किचन पण बऱ्यापैकी साफ झालंय. आंघोळ करते आणि मग आवरते, जिमला जाते. Morning guys, welcome back to our new day and new vlog. तर आज मला कळलं की मी किती आळशी आहे, कारण मी 5:30ला उठले, स्वयंपाक केला, सगळं केलं आणि त्यानंतर मला झोप आली म्हणून मी झोपले ना. आता उठून मी जिमला चालले, ते पण माझी पिटी आल्यानंतर. आणि हे साहेब मला आता घ्यायला आले. तर तुला काय म्हणायचंय माझ्या या वागण्यावरती?
आळशी आहे आणि पारुशा अंगाने कधी स्वयंपाक करायचा नसतो.
ए गप, असलं नाही बोलायचं का बस, असलं काही नसतं.
आंघोळ करून.
लगेच तू तुझं ज्ञान पाजवतो. चला.
किती मारले? किती होता आपण?
पहिले 40 मारले.
मुंजा आलाय बाहेर, जिजा बाहेर मुंजा आहे. हे बघ, दोन दोन मुंजा. हा पहिला मुंजा, त्याच्या मागं दुसरा मुंजा आणि त्याच्या मागं मॉन्स्टर मोठा ब्लॅक पॅन्थर.
तिसरा मॉन्स्टर आहे तिसरा माझा.
गजब बेइज्जती है।
<laughs> अरे चांगलं नाव दिलंय ब्लॅक पॅन्थर. अरे तू काळे कपडे घातलेत म्हणून रंगावर नको जात जाऊ तू सारखा. काळे कपडे घातलेत म्हणून ब्लॅक पॅन्थर. <laughs> फक्त ब्लॅक पॅन्थर म्हणलं, तू ब्लॅक घातले म्हणून. हा, मी कलरवर कधी कोणाच्या काय बोलत नाही. <laughs> तर जिजा पण घाबरली ब्लॅक पॅन्थर म्हणलं.
घ्या. हे बघ.
चार मारले, चार.
आठ मारले तर आठ.
चार मारलेत, चार. हे मोबाईल मध्ये काहीच झाले.
चार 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 मारले, चार.
पाच मारले पाच.
<laughs> चल चल, 5 easy light weight 5.
Charger आणलाय?
कुठला सिपिन नाही.
स्ट्रेचिंग आहे ना, करायला लावणार नाही तुम्हाला.
ए उठ ना.
झाले वा.
झालं? कसं निवांत बसलाय.
10 मिनिटं पुढे येते.
काय झालंय तुला डोक्याला इथं? काय झालंय?
काय झालं? दिसली नस फुगली मोठी.
नस फुगली बघ, यात पण दिसते. कशी वाजती?
इकडे इकडे कसं तर.
ठोके बसतात ठोके.
डोके डोके. बस बबडी, बबडी पोटावर बस, डॅडाच्या पोटा बस. मगाशी मी ऍप्स मारताना कशी बसलेली?
जिजा, तर इकडे पाठण मोडण्याचा कार्यक्रम चालू आहे. पाठण मोडकरी स्पेशल. हा आहे पाटण मोडकरी स्पेशल मिस्टर ब्लॅक पॅन्थर उर्फ तेजस नारळे. इकडे आहे युवा उद्योजक मिस्टर मयूर जांभळे पाटील
पाय दुखत नाही, हात दुखत.
उर्फ पिंट्या. <laughs> इकडे आहेत पैलवान.
अरे पेंटिंगने मला दिलं आहे, मी खायला दिलं, मी खाल्लं ते.
आ
उपवास होता माझा.
कशाला खायचं?
मला काय माहिती, तू आता बोलली आम्ही म्हणलं उपवास नाही तुमचा, मग मी त्यावेळेस कळलं मला.
जाऊ दे, चुकून चुकून चुकून.
हा, मला पण बोलला सरांचा उपवास आहे, मॅडमचा उपवास नाही.
अरे चुकून मोडला. अरे मी कॅमेरा असा का पकडला असेल तिथलं दाखवायला? माझा काय संबंध?
कोणी दिलं ते?
तू the less आणून.
मी आणून दिलं, पण खायला कोणी घातलं?
मग आणून कशाला द्यायचं?
मी जिजाला दिलंय.
आणून हातात आणून दिल्यानंतर ती मला म्हणते फोडून दे.
हा, मग जिजाला दिलंय ते तुमच्यासाठी आणि जिजासाठी, सरांसाठी नव्हतं.
मग तिने चारलं, माझी काय चुकी?
तुम्हीच बोलले की डॅडाला दे म्हणून. वा रे वा.
आणि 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 अजून कोणाचं इंट्रोडक्शन करू मी इथे?
हे गेलं, एक आवाजात, एक आवाजात गेलं.
Introduction introduction introduction. हा आहे सार्थक आणि हा आहे मिस्टर धोनी.
मराठीतून बोला.
यांनी केली आहे धोनीची स्टाईल, त्यामुळे हा आहे धोनी.
धोनी नाही, प्रेम भगती येतो, कबीर सिंग येतो.
याच्या पाठीमागे जो हा पाय हलवत आहे त्याचं नाव आहे अथर्व उर्फ अथर्वचं टोपण नाव काय? टोपण नाव आथू.
आतू.
अथर्व उर्फ आथू. आथू.
उठू.
हा.
ये उसका छोटा भाई.
और हे आहेत आमचे ओ सर का ना
कसा
काय मारताय? नाही मारा.
सर का हे अमर सर मध्ये नका नेऊ, मामांना घेते ना मी फ्रेम मध्ये.
आम्ही नाही स्कॉट्स मारत.
हे आहेत आमचे भीमा मामा उर्फ उर्फ मामांना काय म्हणतात? मन्याबाई उर्फ मन्याबाई.
मामांना का तुझा
मला नाही का म्हणा बाई.
मामा तुम्हाला मन्याबाई का म्हणतात? सर
डॉन डॉन डॉन.
उद्या बघ कसला क्लोजअप तो दिसतो गोंडस. हा बघा आमचा chocolate boy.
स्कॉट मारायचं आपल्याला 100 100 करायचं तुझा ऍड होऊन.
Hello chocolate boy, ओय चॉकलेट बॉय. आत्ता वाजले 4 आणि मी जेवायला घेतले, कारण आल्या आल्या मी थोडासा भात खाल्लेला. पण आता जस्ट झोपेतून उठले, मला बाहेर जायचं आहे प्रमोशन शूटसाठी, त्यामुळे म्हटलं थोडंसं खाऊन जावं. आणि अजून झोपलेत. म्हटलं माझं जेवण वगैरे झालं की मग याला उठवावं.
आई आज पण झाडत झाडत माग आल्या.
असं पण काढलं असता आणि परत मग असं पण काढलं असता आणि आई पण मागायला. असं पण चाललंय की मग.
इकडे ये, तुला सांगते. हा मर, अरे इकडे ये ना, तू तिकडं का गेलास? काय म्हणायचं? अरे एवढंच ना, मग चल माझ्या मित्रांनी केक शॉप टाकलाय, तुला चांगली फ्रेश तिथं पेस्ट्री खायला घालतो. समजलं? बोल बरं एकदा.
अरे एवढंच ना, मग चल माझ्या मित्रांनी एक नवीन केक शॉप टाकले, तिथे तुला फ्रेश खायला.
एवढं गॅप घेणार का? तिथं तुला फ्रेश खायला घालतो का?
नाही नाही, नेट मला सांग, नेट सांग बरं.
अरे एवढंच ना, मग माझ्या मित्राने केक शॉप टाकले त्याला तुझ्या नादी माझ्या मित्राने हा
एक नाही. अरे एवढंच ना, मग माझ्या मित्रांनी नवीन केक शॉप टाकलंय, तिथे तुला फ्रेश केक खायला घालतो.
Fresh pastry
Fresh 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 pastry खायला घालतो.
एवढंच ना, मग माझ्या मित्रांनी नवीन केक शॉप टाकले, चल तिकडे नेतो तुला फ्रेश केक पेस्ट्री तुला तिथं खायला घालतो फ्रेश एकदम, असं म्हण. अरे एवढंच ना, माझ्या मित्रांनी नवीन केक शॉप टाकले, तिथं तुला पेस्ट्री खायला घालतो एकदम फ्रेश, असं म्हण. ठीक आहे जिजा? ओके जिजा. छान असं रेडी होऊन आम्ही चाललेलो आहे प्रमोशन व्हिडिओसाठी सिंहगड रोडला. आता व्हिडिओ निम्मी तयार झाली आहे आणि निम्मी तिथं गेल्यानंतर काढायची नाही. बघा आमच्या काकू किती दिवसातून भेटला आम्हाला.
आजी वारल्या होत्या ना, आता झालो आम्ही, 4 दिवस झाले.
हा का? अच्छा अच्छा, या जिमला लवकर.
हो. हो.
<laughs> तर आता आम्ही केक शॉप पोहोचतोय, पोहोचलेलोच आहे. हे ना अमरला पण माहित नाहीये कुठलं आहे नक्की.
मला पण माहित नाही, फोन करूयात.
मला तर अशा तऱ्हेने अमरला माहित नाहीये. थोडे पुढे गेल्यानंतर मग आम्ही व्हिडिओ चालू करतो.
फोन करू, फोन करू, फोन करूयात तिथे गेल्यावर.
फोन करावं लागेल.
ते काय नाव आहे म्हणा, केक काय?
Cake line, cake lion.
हा पुढं असेल म्हण ना. जय श्रीराम. पाया पडून.
आता ते बोलणार नाही, व्हिडिओ चालू केले की बोलतच नाही.
काय काय हा हा पण काय म्हणायचं? पाय कसे पडते तू?
डेकोरेशन मस्त केले काही नाही.
पाय कसे पडती? जय श्रीराम म्हण ना. जा. जय श्रीराम.
ते केक शॉप आहे, इकडे डेकोरेशनचं पण सामान तुम्हाला मिळून जाईल. विजिट करा, मी नंबर मेन्शन करते, विजिट करा नक्की केक शॉपला. आणि खरंच खूप फ्रेश पेस्ट्री आहे ही. केक लाईन लाइटिंगमुळे दिसत नसेल. The cake line shop. Hello bye.
Bye.
आणि खूप छान पेस्ट्री होती, सगळ्यांनी इथं विजिट करा लवकरात लवकर. खूप आवडली, फ्रेश होती, फ्रेश
व्हिजिट मारा एक. कोणती होती तरी सांगितले
चॉकलेट. हा खाल्ल्यावरतीच समजलं ते मस्त होती. चला,
सोडायचे नसते ते घालायचं असतं ते.
अरे नको तिला.
अहो, नाही.
पाहिजे का तुला? पाहिजे.
अरे जस्ट केक शॉपचं प्रमोशन करून आलो आणि तिथून हा जिजानी क्राऊन घेतला आणि तो डोक्यातच घालून आहे, ते काढतच नाही आणि सगळे लोक आता आमच्याकडे बघायला लागले, तिने क्राऊन घातलाय त्यामुळं. आणि काढायला लागलं की ती रडतीये, काढूनच देत नाहीये.
तिचा काढ का ते बाळा.
काढ ग जिजू, जिजू काढ, हा काढूनच देत नाहीये. तू कॅडबरी दिलेली दिसते तिला, त्यामुळेच तुझ्याकडे आली
बुधवारीच मी तो तशी बी येते माझ्याकडे.
का नाही येत?
काय याच्या आधी किती गेम व्हिडिओ मध्ये ती माझ्याकडे
हा हे बघ कसं बसलाय आरामशीर, ठीक आहे.
घाबरे
हा तो बिचारा आता तो बसल, त्याचं झालं आता हा बसल. बस बस की खुर्ची बस म्हणलं तर.
ती मोटू पतलू आहे.
हा काय एवढा सदमात गेल्यागत असतो.
आता ब्रेकअप झाला.
ब्रेकअप झालाय.
ते बाहेर काढ ना, बाहेर काढ की हो, ते रॅपर खाऊ राहिलं राव तुमची हाताची पोरगी. तुम्ही काढून नाही कसं व्हायचं बापू?
खाती हातली कॅडबरी खाती.
बापू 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 का म्हणतात तुम्हाला? बापू नाव आहे का? मग बापू का म्हणतात? काल तू पण बापू म्हणला रे कुणाला तरी. तुमच्यात भाऊला भावाला बापू म्हणतात का?
आमची म्हणजे आमची कास्ट थोडीशी वेगळी काय आमची
आता कसं आपण एखाद्याला म्हणतो मित्रा, ते यांच्या गावाकडे शब्द आहे बापू.
आम्ही तेच म्हणते, हे तर कसे म्हणतात भावा
आमच्या तिकडला नाही बापू, ते एस तिकडला आहे.
तुमच्यातला नांदेडचा
नांदेडचे. अरे
नांदेडचा, मी थोडं नांदेडचा आहे
नांदेड जवळचे तर
आमच्या इथं काय म्हणतात, भावा म्हणतात ना. अरे भावा, तर तसं तुमच्या इथं बाप्पू म्हणतात का?
भावा.
यांचे बापू म्हणतो. काय का बापू मी केलं नाही.
गरम झाली ही लका आमच्या इथं पण राव वाढीव राव
का तुमच्या तिकडे पण आहे ना? बारामतीला, बारामतीला चौधरी
बिंडा.
बिंदा.
एखाद्याला भारी दिसत असेल काय बिंडा दिसतोय राव तू असं म्हणतात. तेच असं बसल्यानंतर लेग मारल्यावर कसं व्हायचं? आ वॉर्मअप, वा क्या बात है, क्या बात है.
काय
आ दिसलं दिसलं, स्वेटिंग दिसलं दिसलं, त्यासाठी इतकं हे करत आला का?
हो ती फाडून दे ना
वेट वाढवा, वेट वाढवा.
ते फाडून दे ते.
जाऊ दे, नको खायला, लय कॅडबरी खाल्ली असते. ह्या माणसाशी मी बोलत नाहीये. ह्यात बघ मग कळल, काळ्या टी शर्ट वाल्या पण बोलणार पण नाही. बघ तू,
जलालुद्दीन
हे बघ कसं बसलंय.
सदमे तो खरा सदमे तो.
आपण शेट यार, ते बघ <laughs> कसं चेहरा लपवते. तसं काय पोरी लगेच त्याला प्रपोज करणार आहेत. <laughs>
कमी कर, दोन्ही कमी.
वर्कआउट करता करता यांचा चाललेला आहे वॉर्मअप आणि हे मारतायत लेग प्रेस. स्पॉट आज सगळ्यांचं लेगच लेग आहेत सगळ्यांचं. आणि बघा हाताचा राडा काय केलाय. ही कॅडबरी त्यातनं उपसतीये आणि हा सगळा हाताचा तिचा राडा आहे. जाते त्यांनी चॉकलेट दिली ना किशोरनी, त्याच्या टी शर्टला जाऊन लाव दहीला.
थांब की नॅपकिन आणतो.
हा हा त्याच्या टी शर्टला जाऊन पुसायचं. शनी कॅडबरी दिली.
चॉकलेट खात्या खावा. आयो आयो अशी खावा. आयो आयो आयो.
तू बाहेर चाललायस ना म्हणून तुझ्याकडे आली, नाही तर अशी कोणाकडे जात नाही.
मम्मीला बाय कर.
जी बाहेर जात त्याकडे.
हा, चल कर कर, मम्मीला बाय कर, आपण बाहेर जायचंय, चल बाय. किसी
फ्लँकीस
फ्लँकीस दे ना, फ्लँकीस दे ना.
हो, 500 नोट पडली तुमची.
नाही.
मॅडमची ती.
हा, हे बघा, 500च्या नोटवर चर्चा चालू आहे बाई.
नको मला, पुढे नको मला, ते तुमच्यापाशीच ठेवा.
गांधीजी त्याच्या वयापेक्षा मोठा झाला.
गांधीजी वयापेक्षा.
गांधीजीला का युरिया डीएपी दिलता?
तुम्ही घेऊन जावा उलट, एवढी छान नोट
वा.
गांधीजीला का युरिया डीएपी खाऊ घातला होता का?
नशीब.
चलते ना तू आता आमच्या बरोबर?
पैसे कॅडबरी खा जा तिकडे, ऐश कर.
चल दे. ए, खाली पडली, तिच्याकडे नको, ती घालत तोंड. तिचं काही नाही.
हो तेवढं एक आहे,
हा
चल आता, चल जाऊ.
फेकून द्या.
तुझा आता पकडे.
चलो guys, bye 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 bye,
हे शेवटलं.
चला, कोण आहे शेवटचं?
Ram Ram.
जय श्री राम राम, जय श्रीराम.
तर यांची अशा प्रकारे रील काढायची चाललेली आहे फ्रेंडशिप डे निमित्त. व्हिडिओ काढू आणि जेव कधी मी काय बोलू, व्हॉइस ओव्हर काय द्यायचं?
तूच बोल. व्हॉइस ओव्हर दे.
स्क्रिप्ट लिहून द्या मला, स्क्रिप्ट लिहून द्या मग बोला.
हे आमच्या इथले बघा बायका.
हे आमच्या इथलं बघा बायका मस्त दिसत आहेत सगळी.
Thank you, thank you.
Main म्हणजे ती पण छान दिसते, पहिल्यांदाच बघितली बिना चष्म्याची.
काकी, मी पण व्हिडिओ
तू पण व्हिडिओ बनवतो?
मी बी
ए रुपा, तू पण.
मला पण पाहिजे.
उद्या, तुमचं उद्या, तुमचं उद्या.
कुठे घरात काढणार आहे का तुम्ही?
कापायचं ना ते व्हिडिओ बनवायचा ना, आधी टाकलेलं बरं असतं. घे ना ग.
चला आता जेवायला घेते. आता वाजले 10:30 आणि आता आम्ही जेवायला घेतोय. आता काय उद्या संडेचं, त्यामुळे निवांत उठलं तरी काही नाही. आणि मॅडम जिजा, ए बाबडे, जिजू जिजू जिजू, जेवायचं का? जेवायचं? चल ये जेवायला ये खाली, भाजी चपाती खा थोडी, चल ये. ये ग माझी सोन्या बबडी.
काय रिस्पॉन्सच नाही. तर आत्ता वाजलेत 11:30 आणि माझं सगळं आवरलेलं आहे. आणि मेन म्हणजे मी सगळा मेकअप जो तोंडाला थापलेला होता तो काढलाय, स्किन केअर केलं आणि आता एडिटिंग करायला बसणार आहे. आणि आता बघा, मला एडिटिंग करायला नाही म्हटले तरी पहाटेचे 3 होतात, कारण मोठा व्लॉग पण एडिट करायचा असतो, minivlog edit करून त्याला व्हॉइस कव्हर द्यायचा असतो, प्लस प्रमोशनचा व्हिडिओ एडिट करून त्याला बॅकग्राऊंड म्युझिक देऊन त्याला व्हॉइस कव्हर द्यावा लागतो, त्यामुळे खूप खूप उशीर होतो. तर बघूयात आता हे तर दोघं जागेच आहेत, ह्या मॅडम आता कधीही झोपतील. आणि तो झोपला होता पण माझ्यामुळे उठला तो, कारण माझं चाललं होतं का मी लाईट बंद करत नाही, लाईट बंद केल्याशिवाय त्याला झोप लागत नाही आहे. आणि आता वेळ आहे तर मग म्हणलं व्लॉगची एंडिंग करावी. तर तुम्ही खूप मनापासून आम्हाला प्रेम देताय आणि आता सबस्क्रायबर पण वाढायला लागले आहेत, व्ह्यूज पण वाढायला लागले, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि अशीच साथ द्या आणि असेच आमचे ब्लॉग बघत राहा. Thank you. समोर सिंह
जाऊन दे, झोप बाळा, आता 1 वाजलेत रात्रीचे.
नाही, एडिट करूनच झोपणार आहे, परत सकाळी होत नाही.